बृहद्रव्य संग्रह मंगलाचरण.
हम्म.
प्रणम्य परमात्मानं सिद्धं त्रैलोक्यवन्दितं स्वाभाविकचिदानन्द स्वरूपं निर्मलाव्ययं शुद्धजीवादिद्रव्याणां देशकञ्च जिनेश्वरं द्रव्यसंग्रहसूत्राणां वृत्तिं वक्ष्ये समासतः.
वा.
जीवमजीवमदव्वं जिनवरवसहेन जेन निद्दिष्टं देविन्दविन्दवन्दं वंदे तं सर्वदा शिरसा. मंगलाचरण चालू होतं ना?
हा.
मंगलाचरणामध्ये काय काय सांगितलं त्यांनी की जिनवर वसहीन, जिनेंद्र भगवंतांनी जे जीव अजीव द्रव्याचं कथन केलेलं आहे.
हम्म.
आणि कसे ते जिनवर म्हणजे अरिहंत परमेष्ठी देवेंद्रांच्याकडून, देवेंद्रांच्या समूहाकडून वंदनीय आहेत. कसं वंदनीय आहेत? उत्तम अंगाने. उत्तम अंग म्हणजे मस्त मस्तक लावून काय करतात ते?
मस्तक. हम्म.
नमस्कार करतात. कोण नमस्कार करते? की ज्यांना, ज्या अरिहंतांना देवेंद्रांच्या समूहाकडून वंदनीय वंदनीय आहेत अशा त्या अरिहंत परमेष्ठींना मी नमस्कार करतो असं सांगतात. अशा प्रकारे. हा, तर आता पुढं वाचूया आपण अजून.
हम्म.
वाचा. जेन.
जी.
कोणती गाथा चालली ते?
पहिलीच गाथा आहे.
जीवम अजीवम दमम झालं होतं की त्याचं काय?
नाही, अर्धीच निम्मी झाली ती गाथा. हम्म.
मग पहिल्यापासून वाचू का नुसतं आणि मग जिथून सांगा?
पाच पाच तुमच्याकडे तर साई नाही, स्क्रीनला आहे पाच पानावरती पाचवी सहावी सहावी लाईन आहे. जे नाही किती गाथा शंभर इंद्रांचं वर्णन झालं ना.
जैन आलं. जैन
हम्म.
येन भगवंता जैन येन भगवता किम कृतम निर्दिष्टम म्हणजे निर्दिष्टम कथितम प्रतिपादितम किम जीवम अजीवम दौवम जीव अजीव द्रव्य द्वयम.
हम्म. जोडायचं. येन भगवता किम कृतम, जे भगवान हे शंभर इंद्रियांच्याकडून पूजनीय आहेत अशा त्या भगवंतांनी काय केलं? निर्दिष्ट म्हणजे सांगितलं. निर्दिष्ट म्हणा, कथित म्हणा, प्रतिपादित म्हणा, सगळे एकच अर्थ आहे. की काय केलेले सांगितलेलं आहे. काय सांगितलं? जीव आणि अजीव अशा या दोन द्रव्याचं कथन केलं. हम्म.
तद्यथा सहज शुद्ध चैतन्य आदि लक्षणम जीवद्रव्यम तद्विलक्षणम पुद्गलादि पंच भेदम जीवम जीवद्रव्यम.
हम्म. हे झालं होतं, बरोबर आहे तुमचं म्हणणं. ठीक आहे, वाचा आता.
पुद्गलादि पंच भेदम भेदम जीवद्रव्यम च तथा एव चिच्चमत्कार.
ते एकदा सामान्य अर्थ क- लावते, हे झालंय आपलं एकदा.
हा.
तिथनंच तिच्या पुढंच वाचायचं आहे. हम्म, एकच मिनिट. काय सांगितलं? सहज सहज शुद्ध चैतन्य ज्याचं लक्षण आहे त्याला जीव म्हटलं. त्याच्यापेक्षा विपरीत असणारे जे पुद्गलादी पाच भेद आहे ते अजीव आहेत. हं? आणि चित चमत्कार तथैव चित चमत्कार लक्षण शुद्ध जीवास्तिकायादी पंचस्तिकायानाम चैतन्य चमत्कार हे ज्याचं लक्षण आहे अशा शुद्ध जीवास्तिकायादी हे पाच अस्तिकाय आहेत. परम ज्योती चैतन्य ज्योती स्वरूप शुद्ध जीवादी सात तत्व आणि निर्दोष परमात्मादी नऊ पदार्थांचं स्वरूप सांगितलं.
पुन्हा कथम भूतेन भगवता, पुन्हा भगवंतांनी कसं सांगितलंय तर जिनवरवसेन, जित म्हणजे मिथ्यात्व रागादी रूप रागादीवर ज्यांनी विजय प्राप्त केला असल्यामुळे जे एकदेश जिन म्हणजे चौथ्या गुणस्थानापासून जे आहेत त्यांच्यामध्ये जे वर म्हणजे श्रेष्ठ म्हणजे गणधर देव, तेषां जीवनात त्या गणधरांचे देव.
शुभ प्रधान तीर्थंकर परम.
गणधरांच्या मध्ये देव म्हणजे प्रधान असे ते जिनवर वृषभ तीर्थंकर परमदेव. हं त्यांनी काय सांगितलं? ते झाले जिनवर वृषभ म्हणजे सगळ्यांच्या मध्ये श्रेष्ठ झाले गंधर आणि गंधरांच्या पेक्षा पण जे प्रधान आहे असे ते जिनवर वृषभ असं सांगितलं. इथपर्यंत झालं होतं ना? हम्म वाचा त्याच्या पुढचं आता.
अध्यात्मशास्त्रे तथापि सिद्ध परमेष्ठी नमस्कार.
हा, तथापि कुठे आहे तिथं?
यद्यपि आहे, यद्यपि अध्यात्मशास्त्रे यद्यपि सिद्ध परमेष्ठी नमस्कार उचित नमस्कार
हम्म सिद्ध नमस्कार.
नम सिद्ध परमेष्ठी नमस्कारः उचित तथापि व्यवहारनयम आश्रित्यः प्रत्युपकार.
आश्रित्य का विसर्ग का लावला तिथं? विसर्ग का लावला?
तिथं काहीच नाही, काहीच नाही ना.
काय ते आश्रित्य म्हणून शब्द तुम्हाला आता तुम्ही कोश घेऊन मागं पण सांगितलं होतं तुम्हाला की कुठला शब्द आहे तिथं.
आश्रय शब्द आला ना ते.
त्याचा आश्रित केलं ना तुम्ही.
हा, आश्रय.
त्याचा अर्थ काय? मग त्याचा त्याचा अर्थ काय तर त्याच्यावर होणार ना आश्रित्य कसं?
व्यवहारनयाचा आश्रय घेऊन झाला.
हा, मग घेऊन करून खाऊन कालच शिकवले, कालच बघितले का नाही?
हा, तो अंत
मग तो अंतला तर हे अव्यय असल्यानंतर त्याला विसर्ग लाव लागतात काय?
नाही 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 नाही.
मग
अव्यय आहे विसर्ग.
हम्म
वाच
हम्म
लागत नाही. आश्रित्य प्रत्युपकार स्मरणार्थम अरहत परमेष्ठी नमस्कार नमस्कारः एव कृतः. तथा च वाचू दे ना पुढं. हा.
थांबा थांबा. हो, आता अध्यात्मशास्त्र, हे अध्यात्मशास्त्र आहे ना. मग अध्यास अध्यात्मशास्त्रामध्ये कोणाला नमस्कार करायचा असतो तर सिद्ध परमेष्ठींना. यद्यपि सिद्ध परमेष्ठी नमस्कार उचित, म्हणजे सिद्ध परमेष्ठी नमस्कार नाही, नमस्कार करणं योग्य आहे. मग तरी पण व्यवहार नयाचा आश्रय करून प्रतिउपकार म्हणजे उपकाराचं स्मरण करण्यासाठी अरिहंत परमेष्ठींना नमस्कार केलेला आहे. आता इथे काय सांगितलं की आत्म्याचं स्वरूप समजून घ्यायचंय तर सिद्ध परमेष्ठींना नमस्कार करणं गरजेचं आहे, म्हणून त्याला अध्यात्म असं म्हटलं. मग मग इथं ज्यांनी आपल्यावर उपकार केलेला आहे त्यांचे उपकार आठवायचे नाहीत का? मग मग आपल्यावर उपदे उपदेश देऊन दिव्यध्वनी केल्यामुळे आपल्याला उपदेश मिळाला, उपदेश मिळाला म्हणून आपल्याला तत्व समजलं. मग ह्याचे उपकार कोण केले तर ते अरिहंत आहेत. म्हणून व्यवहार सांगितले की हा अध्यात्मशास्त्र असताना सिद्ध परमेष्ठींना नमस्कार करणं योग्य आहे, पण व्यवहार नयाच्या आश्रयानं ज्यांनी आमच्यावर उपकार केला त्यांचं उपकाराचं स्मरण करण्यासाठी अरिहंत परमेष्ठींना नमस्कार केलेला आहे असं सांगितलं. बरोबर?
तथा च युक्तम श्रेयो
श्रेयो मार्गस्य संसिद्धी प्रसादात् परमेष्ठिन इत्याहुस्तद्गुणस्तोत्रं शास्त्रादौ मुनिपुंगवा. हम्म.
अत्र गाथा.
श्रेयो मार्गस्य संसिद्धी, त्याचा संधी विच्छेद करा की.
श्रेयो मार्गस्य संसिद्धिः प्रसाद प्रसादात् परमेष्ठिनः इति आहु तद्गुण स्तोत्रं शास्त्र आदौ शास्त्र आदः मुनिपुंगवाः.
हम्म. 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 आदह नाही, शास्त्र आदौ बरोबर आहे की.
शास्त्रादौ मुनिपुंगवाः.
मी आता असं असं तुम्हाला सवय लावायला लागायला पाहिजे होती की प्रत्येक ह्याच्यामध्ये मूळ शब्द काढायचा आणि त्या मूळ शब्दाचं काय होते बघायचं. किती वेळ तुम्ही क्लासच्या वेळा पण सांगितलं होतं की मूळ शब्द काय आहे तिथं, आधी आहे का आध आहे, मग त्याची कोणती विभक्ती होती हे लक्षात येणार ना.
इथं शास्त्र. हा.
हम्म. हम्म. काय सांगितले की श्रेयो मार्गस्य संसिद्धिः प्रसादात परमेष्ठिनः इति आहुः तद्गुणस्तोत्रं शास्त्रादौ मुनिपुंगवः.
हम्म.
जे श्रेयो श्रेय मार्ग म्हणजे मोक्ष मार्ग, जे मोक्ष मार्गाची जी सिद्धी सिद्धी झाली ती कुणामुळे झाली?
हम्म.
परमेष्ठीना प्रसादात, अरिहंत परमेष्ठींच्या प्रसादानेच काय झालं, आम्हाला मोक्ष मार्ग समजला.
ओके.
कुणामुळे समजला आपल्याला? की मोक्षाचा जो मार्ग आहे त्याची सिद्धी झाली म्हणजे त्याचं ज्ञान झालं.
आर्यन.
कोणामुळे झालं? तर अरिहंतांच्यामुळे झालं ना.
हम्म.
अरिहंतांच्यामुळं काय झालं आपल्याला की मोक्ष मार्ग कळाला.
कळा.
म्हणून मुनिपुंग म्हणजे मुनिश्रेष्ठ म्हणजे मुनी मुनिराज काय करतात शास्त्राच्या आदो म्हणजे सुरुवातीला तद्गुणस्तोत्रम त्यांच्या म्हणजे अरिहंतांच्या गुणांची स्तुती करतात.
हम्म. हम्म.
कधी करतात?
हम्म.
मग अगोदर शास्त्र.
त्याच्या सुरुवातीला का केलं? कारण त्यांच्यामुळे आम्हाला मोक्ष मार्ग समजला. ज्यांनी आपल्यावर उपकार करतात त्यांचा उपकार स्मरण केलं जातं ना कधी पण.
हम्म.
म्हणून सांगितलं की मोक्ष मार्गाची जी सिद्धी झाली ते आम्हाला कळालं की आम्हाला मोक्षाला जायचं आहे, आम्हाला सुख प्राप्त करायचं आहे, तर तो मार्ग आम्हाला कोणी सांगितला?
हम्म.
तर अरिहंत परमेष्ठीने सांगितला. म्हणून जे मुनिश्रेष्ठ आहेत ते शास्त्राच्या सुरुवातीला सुरुवातीला त्यांच्या गुणांची स्तुती करतात असं सांगितलं. हम्म?
हम्म. हम्म.
आता पुढं काय सांगितलं त्यांनी की मंगलाचरण केलं ना, तर मंगलाचरण का केलं जातं त्याचे चार कारण आचार्यांनी इथं दिलेली.
नास्तिकत्व परिहार.
नास्तिक नाही, ते थांबा, श्लोक आहे. नास्तिकत्व परिहार शिष्टाचार प्रपालन पुण्यवाप्तिश्च निर्विघ्नं शास्त्रादौ तेन संस्तुतिः.
नास्तिकत्व परिहारः शिष्टाचार पालनं पुण्यः
हम्म?
पुण्यः
पुण्यः कुठे आहे तिथं?
पुण्यावाप्ती च
पुण्यावाप्तिः च.
पुण्यावाप्ती च निर्विघ्नः शास्त्रादौ तेन संस्तुतिः.
हम्म. गाथा अपराधीन म्हणजे गाथेच्या दुसऱ्या, अपराध म्हणजे दुसरी ओळ, पूर्वार्ध म्हणजे पहिली ओळ. गाथेच्या दुसऱ्या ओळीनं काय सूचित केलंय?
हम्म.
तर नास्तिकतेचा म्हणजे तिथं काय केलं, देविंद विंदम असं आहे ना तिथं शब्द, तम देवेंद्रांच्या कडून, देवेंद्रांच्या समूहाकडून जे वंदनीय आहेत अशा त्या तीर्थंकरांना मी नमस्कार करतो असं सांगितलं ना.
हम्म. हम्म.
मग तिथं काय त्याच्यावरनं काय सिद्ध झालं की ह्या चार गोष्टी सिद्ध झाल्या.
हम्म.
पहिलं काय झालं की नास्तिकत्व परि नास्तिकत्व परिहार म्हणजे मी आस्तिक आहे, म्हणजे मी भगवंतांना मानतो, भगवंतांच्या ठिकाणी असणारं देवत्व मी मानतो, म्हणून मी आस्तिक आहे हे सिद्ध झालं. आस्तिक म्हणजे काय? मी त्या ठिकाणी नास्तिकतेचा परिहार झाला असं, नास्तिकतेचा परिहार झाला असं म्हणा किंवा मी आस्तिक आहे हे सिद्ध झालं हे म्हणा, दोन्हीचा अर्थ एकच आहे. पुढं काय म्हटले की शिष्टाचार प्रपालनम, शिष्टाचाराचं प्र प्रपालन केलं जातं. शिष्टाचार म्हणजे पूज्य पुरुषांना, पूज्य पुरु कधी पण कसं असतं की कुठलाही ग्रंथ किंवा काही नवीन कार्य करत असताना की श्रेष्ठ व्यक्तींचं नाव घेतलं जातं, हा शिष्टाचार. कुठलं पण चांगलं काम करत असताना. मग अशा शिष्टाचाराचा पर म्हणजे मी अरिहंतांना नमस्कार केला म्हणजे मी शिष्टाचाराचं पालन केलं.
असं.
हम्म.
दुसरं म्हटले की पुण्याची प्राप पुण्यवाप्ती म्हणजे मंगलाचरण केल्यामुळं काय झालं, मला पुण्य मिळालं, बरोबर. आणि दुसरं सांगितलं की निर्विघ्नम शास्त्रादो. हम्म म्हणजे काय निर्विघ्न म्हणजे ज्यावेळा मंगलाचरण केलं जातं म्हणजे याचा अर्थ अजून एक काय सांगितलं, का केलं मंगलाचरण, तर जे मी कार्य आता चालू केलेलं आहे, म्हणजे जसं आता काय केलं आपण बृहद् संग्रह ग्रंथ वाचायला चालू केलेला आहे किंवा आचार्यांनी जो ग्रंथ लिहायला चालू केला त्यांचं ते लिहित असताना त्यांनी काय केलं की बाबा हा ग्रंथ निर्विघ्न कोणताही अडथळा न येता पूर्ण व्हावा
हम्म. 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 हम्म.
यासाठी आपण म्हणतो ना, मग ज्यावेळेला कुठले घर बांधत असताना म्हणा, कुठलेही लौकिक कार्य करत असताना मंगलाचरण केलं जातं.
हम्म.
नारळ चढवणं आहे, ते वेगवेगळ्या प्रकारे आपण पूजा असते, जसं घराचं पायाभरणी आहे, पाया खोदाई आहे, तर हे करत असताना पण मंगलाचरण केलं जातं, म्हणजे भगवंतांचं नामस्मरण केलं जातं. का? कारण जे मी कार्य आरंभलेलं आहे ते का आरंभलेलं कार्य तडीस जावं, पूर्णतेला प्राप्त व्हावं असं म्हणून मंगलाचरण केलं जातं. कधी? शास्त्रादौ. म्हणून शास्त्राच्या सुरुवातीला तेन संस्थितीही त्यांची स्तुती केलेली आहे.
हम्म.
हं? त्यांच्याकडून स्तुती केली गेलेली आहे म्हणजे कुणाकडनं, तर जेच काम सुरुवात केले त्यांच्याकडून. त्यांनी काय केलं, मंगलाचरण केलं.
हम्म.
का केलं? एकतर मी नास्तिकतेचा परिहार करण्यासाठी, शिष्टाचाराचं प्रपालन करण्यासाठी, पुण्याची प्राप्ती होण्यासाठी आणि ग्रंथ अजून निर्विघ्न समाप्त व्हावा, जे निर्विघ्न रूपाने पूर्णतेला प्राप्त व्हावं म्हणून ग्रंथ शास्त्राच्या सुरुवातीला अरिहंत परमेष्ठींची स्तुती केली गेलेली आहे. आले लक्षात?
हं.
हे हे इथं जर हे पुण्य वाप्तीश्च चा अर्थ बरोबर म्हणजे पुण्य आणि वाप्ती म्हणजे वा मिळाला असं कसं झालं याचा अर्थ?
पुण्यवाप्ती आणि पुण्य अवाप्ती असा इथे.
हा, पुण्य अवाप्ती म्हणजे अवाप्ती म्हणजे मिळवणे का काय?
हा, आप आप धातूचा अर्थ प्राप्त करणे, अव प्लस आप धातू.
वप म्हणजे पेरणे, म्हणजे पुण्य पेरायचं का असं काय म्हणायचं त्याला, कसं काय?
नाही नाही नाही, हा आप धातू येतो, वाप वाप लावायचं नाही त्याला. आ प्लस पुण्य, अव प्लस आपती, आप अव प्लस आ प्लस आपती असं पूर्ण आहे ते. आणि आप धातू आहे.
एक मिनिट एक मिनिट.
हा,
पुण्य व्याप्ती, हा याला काय केलं? पुण्य प्लस आव.
अव प्लस आ प्लस आप, आप धातू.
हा.
आप आप म्हणजे प्राप्त करणे. हं.
हं.
अच्छा, आप, अच्छा.
हं.
किंवा अव प्लस आप केलं तर पण चालतंय.
अव प्लस अप असं झालं. पुण्य.
अव प्लस आप दोन्ही पण चालतंय.
अच्छा.
हं. दोन उपस उपसर्ग न लावता. हं.
हं.
आप म्हणजे मिळवणे.
आणि
हं.
अव म्हणजे अव म्हणजे इथे हे धरायचं का?
मिळवणे, बरं.
उपसर्ग उपसर्ग.
आप अव उप उपसर्ग आहे आणि आप धातू आहे. ते आपचं आपतीही झालं.
हं. हं.
तिथं तिता आणि तिचं ती लागलं ना तिथं.
कशाच नाही नाही क्रियापद नाहीये, ते सगळे विशेषण आहेत. स्तुतीचं विशेषण आहे ते. स्तुती कशी आहे? नास्तिकतेचा परिहार करणारी आहे, शिष्टाचाराचं परिपालन करणारी आहे, पुण्य मिळवून पुण्य प्राप्त करून देणारी आहे, निर्विघ्न निर्विघ्नता प्राप्त करून.
बरोबर आहे. ते समजलं, पण हे म्हणजे पुण्य वाप्तीचे जर पुण्य मिळवण्यासाठी याचा अर्थ कसा निघाला ते मी म्हणू लागलो. ते म्हणजे ते बरोबर.
हं, बरं झालं मग.
हं. हा.
हं. वाचा पुढे.
इति श्लोक कथित फल चतुष्टयम. वाचा काकी, वाचणार आहेत का?
हं.
नाही, वाचा की वाचा.
वाचू.
वाचा वाचा, हा वाचा तुम्ही.
इति इति श्लोक कथित फल चतुष्टयम समीक्षम समीक्षाना ग्रंथकारः ग्रंथकाराः
हं, समीक्षमानः समीक्षमानः.
समीक्षम समीक्षम आनाः ग्रंथकार
हा, समीक्षमानानी समीक्षमानाः एकच शब्द आहेत.
हा, समीक्षमानाः समीक्षमानाः ग्रंथकाराः शास्त्राद शास्त्र आदौ त्रिधा देवताये त्रिधाम त्रिधा नमस्कारं कुर्वन्ति.
हं.
हं.
हम्म आता हे समीक्षमान हे वर्तमान कालवाचक विशेषण आहे कर्तरीच.
हं.
वर्तमान काल विशेषण अजून तुम्हाला ते आले नाहीत ना, ते घेतलं नाही व्यवस्थित ते प्रकरण झालंय खरं, ते अजून चालवून घेतलं नाही ना, तर वर्तमान काळाचं विशेषण आहे ते.
हं. हं. हं.
इति श्लोक कथित चतुष्टयम समीक्षमानः ग्रंथकाराः शास्त्रादौ त्रिधा देवतायै त्रिधा नमस्कारं कुर्वन्ति.
हं.
अशा प्रकारे श्लोकामध्ये सांगितलेले जे चार फळ आहेत त्याची समीक्षा करणारे ग्रंथकार शास्त्राच्या सुरुवातीला तीन प्रकारच्या देवतेसाठी म्हणजे अ, तीन प्रकाराने नमस्कार करतात. आता तीन प्रकारचे देवता कोण?
हं.
त्रिधा देवता कथ्यते. तीन प्रकारच्या
हं.
शास्त्र गुरु घ्यायचं का तिथे?
देवतेचं कथ हा.
देवशास्त्र गुरु घ्यायचं.
नाही, त्यांनी इष्ट, पूज्य, अधिकृत आणि अभिमत असं केले.
अच्छा.
हम्म.
हं.
तीन प्रकारच्या देवता सांगितल्या जातात. आणि कोणत्या प्रकाराने नमस्कार करतात तीन देवतेला?
हं, हं.
आता तीन देवतेचा अर्थ मी तुम्हाला नंतर सांगते काय केले.
हं. हं.
त्या तीन देवतेचं कथन केलं जातं. केन प्रकारानं वाचा. केन प्रकारेण. हम्म.
इति इति आदि मंगल व्याख्यानम सूचितम. मंगलम मंगलम इति उपलक्षणम उक्त उक्तम च.
अजून त्याच्या पाठीमाग आहे की एक वर सुटली काय तुमचं?
नाही, बरोबर आहे. त्रिधा नमस्कारम कुर्वन्ति, मग इति आदि मंगलम व्याख्यानम हेच आहे ना, बरोबर आहे ना?
नाही, तर ते त्रिधा देवता कथ्यते केन प्रकारेण इष्ट अधिकृत अभिमत भेदेन. इष्टः स्वकीय पूज्यः.
हे नाही.
हा, मग इथं नाही लाईन आमच्या जवळ ती.
हा, ते नसेल तर लिहा.
हं.
अधिकृतः ग्रंथ ग्रंथस्य आदौ प्रकरणस्य च नमस्करणीयत्वेन विवक्षितः. अभिमतः आता काय?
काय लिहिलं? हा, अच्छा, हे हे- इथं हे नाही का आमच्याजवळ? केन प्रकारे
नाही आहे.
हा, तिथनं नसेल बहुतेक ते म्हणून. हम्म. केन प्रकारेण इष्ट.
खाली खाली तळटीप मध्ये आहे.
हा, टिप्पणीमध्ये दिलं असेल तर ते घ्या वरती.
खाली तळटीप मध्ये लिहिले, या माझ्या पुस्तकात खाली तळटीप मध्ये दिले.
हा.
बर, ठीक आहे.
मन वचन काय अर्थच लिहिलं माझ्या ह्याच्यात.
काही ग्रंथामध्ये मिळायला असेल ना, काही असेल तर ते काही जण भेद घेतात, काही जण घेत नाहीत, असं केलं.
हम्म.
हं.
केन प्रकारेण, कोणत्या प्रकाराने, तर इष्ट, अधिकृत आणि अभिमत भेदानं. तर इष्ट कशाला म्हणायचं ते आचार्यानेच पुढे दिले. इष्ट कशाला म्हटलं? स्वकीय पूज्य. इष्ट म्हणजे मला इष्ट आहेत म्हणजे पूजनीय आहेत, माझ्याकडून जे पूजनीय आहेत त्यांना म्हणायचं इष्ट. अधिकृत, अधिकार कशाचा आहे? ग्रंथ ग्रंथ ग्रंथस्य आदौ प्रकरणस्य वा नमस्करणीयत्वेन विवक्षितः. ग्रंथाच्या सुरुवातीला प्रकरणाच्या ठिकाणी नमस्कार करणं हे मला विवक्षित आहे. हम्म कोणत्या प्रकारानं नमस्कार केला असा प्रश्न आहे ना, म्हणजे जे माझ्याला पूज्य आहेत, इष्ट आहेत, जे आता ग्रंथाच्या सुरुवातीला नमस्कार करणं हे आत्ताचं प्रकरण आहे. आणि अभिमत कशाला म्हटलं? सर्वेषां लोकानां
विवाद विना संमत.
सर्व लोक सर्व लोकांना विवादम विना संमतम. हे सगळ्या लोकांना मंगलाचरण करणं किंवा देवतेला नमस्कार करणं हे संमत आहे. त्याच्यामध्ये कुठलेही असू दे, ज्याने त्यांनी त्याच्या त्याच्या मान्य असणाऱ्या देवतेंना सुरू कुठलेही काम प्रारंभ करत असताना काय करतात? नमस्कार करतात. म्हणून
मंगळ.
हं.
अभिमत आहे म्हणजे इष्ट आहे, म्हणजे मला मान्य असं.
परंपरा.
हा, सर्वेषां लोकांना म्हणजे सर्वच लोकांना, मलाच असं नाही, सर्व लोकांना विवादरहित, कोणता विवाद नाही त्याच्यामध्ये, सर्व लोकांच्याकडून ते कसं आहे, विवाद विना, कोणत्याही विवादाशिवाय संमत आहे.
हं.
इत्यादी मंगल व्याख्यानम सूचितम. इत्यादी मंगलाचरणाचं व्याख्यान, मंगल निमित्त आता ते सांगतात पुढं, इत्यादी मंगलाचं व्याख्यान सूचित केलं.
हं.
त्याच्या पुढे वाचा आता.
अभिमत हे देवताच हे केलेलं आहे ना?
हा, अभिमत म्हणजे हा कसं आहे, हा तीन प्रकारच्या देवता म्हणजे तीन प्रकारानं कथन केलं देवतेचं.
त्रिविध देवता.
देवता कशा आहेत? इष्ट आहेत. हं, दुसरं काय सांगितलं?
हा, अधिकृत.
अभि अधिकृत आहेत. आणि तिसरं
हम्म.
परंपरेने आलो.
अभिमत.
अभिमत आहे.
हं.
तीन सांगितले ना, इष्ट आहेत,
म्हणजे दुमत.
इष्ट, अधिकृत आणि अभिमत.
अभिमत.
इष्ट आहेत, अधिकृत आहेत आणि अभिमत आहेत. हं इष्ट कशाला म्हटलं?
हं.
माझ्याकडून पूजनीय आहे म्हणून ते इष्ट म्हटले. अधिकृत म्हणजे हिथं काय अधिकार आहे की मंगलाचरणामध्ये तीर्थंकरांना नमस्कार करणं विवक्षित असल्यामुळे ते अधिकृत आहे.
हं.
अधिकार कशाचा आहे? मंगलाचरणाचा अधिकार आहे म्हणून त्याला तिथं काय म्हटलं? अधिकृत आहे. आणि तिसरं काय सांगितलं?
हं.
अभिमत आहे.
सांग.
अभिमत.
हा, अभिमत आहे म्हणजे कोणाला विवाद नाही त्याच्यामध्ये, सगळ्यांना मान्य आहे असं.
हं.
लक्षात आलं तिन्ही पण?
हं. हं.
हम्म.
हं. अशा प्रकारे मंगलाचं व्याख्यान सूचित केलं.
हम्म.
हं.
मंगलम इति उपलक्षण. आता मंगल इति उपलक्षण. उपलक्षण कशाला म्हणायचं? जसं उदाहरण दिलं जातं नेहमी त्याच्यासाठी की समजा काहीतरी उन्हाळ्याच्या दिवसात वाळत टाकले किंवा काहीतरी वस्तू आपण वाट उन्हात ठेवली आहे, तर काय म्हणतो, कोणतरी बसलं असेल तर कावळ्यापासून वाचव, कावळ्याला खाऊ देऊ नकोस असं म्हणतो ना आपण.
हम्म.
म्हणजे काय, मग दुसरे प्राणी आले तर त्यांना चालते का खायला ते?
हम्म.
किंवा दुसरी चिमणी वगैरे दुसरे पक्षी आले तर चालते का?
नाही.
एकापासून वाचव असं सांगितलं तर जे सगळे येणार ते सगळ्यांच्या पासून वाचव, म्हणून कावळा झालं उपलक्षण.
सगळ्या.
हं?
हम्म.
हं.
तसं इथं मंगल झालं उपलक्षण. मग मंगलावरनं अजून काय काय सांगायचं त्यांना, तर ते पुढे सांगितलं त्यांनी.
हम्म.
हम्म. मग उक्तमच्या उक्तम जे सांगितलेलं आहे.
सांगितलेलं.
हा, मंगल मंगलानिमित्त.
मंग मंगल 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 निमित्त.
थांबा थांबा काका, एक मिनिट काका, ते श्लोक आहे ते म्हणायचं असतो.
हा. अच्छा अच्छा हा.
मंगल निमित्त हेयुं परिमाणं नामतः कत्तारं वागर्यच्छप्पि पच्छा वखाणौ सत्तमायरियो.
मंगल निमित्त परिणाम
प्राकृत आहे ना.
हा हा.
हम्म.
हं.
मंगल निमित्त हेव म्हणजे हेतू, परिमाण म्हणजे प्रमाण, नाम आणि तह तस्तह्य तसेच कत्तार म्हणजे करतार, वागरीय छप्पी या सगळ्या छप्पी म्हणजे सहा, सहाचं व्या व्याख्यान करून पश्चा
हम्म.
हम्म.
म्हणजे नंतर सात आयर्य सत्तम वाखण आचार्य शास्त्र सांगतात. काय सांगितलं, काय करायचं करतात अगोदर मंगलाचरण करतात. हे कोणासाठी ग्रंथ लिहिला तो सांगतात. हे ग्रंथाचं हेतू काय आहे, म्हणजे कोणाच्या निमित्त, कोण निमित्त झालं ग्रंथासाठी तर ते सांगतात. नंतर कोणत्या कारणामुळे लिहिले ते, ते सांगतात. ह्या ग्रंथाचं परिमाण किती, किती प्रमाणामध्ये मी लिहिणार आहे, किती मोठा ग्रंथ आहे ते प्रमाण, या ग्रंथाचं नाव काय आहे ते नाव, आणि या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत हे सगळं सांगतात. असं सहा प्रकारानं व्याख्यान केल्यानंतर ग्रंथाची सुरुवात केली जाते. हे स-, हे तर सगळ्यामध्ये येतं.
हं.
हा जो श्लोक आहे ना, हा श्लोक सगळ्यामध्ये येतो.
हं. हं.
हम्म म्हणजे धवलामध्ये पण, हा तिलवे पन्नतीमध्ये आहे, धवला ग्रंथामध्ये आहे, मोठमोठ्या ग्रंथामध्ये हे सहा प्रकारानं सुरुवातीला व्याख्यान करतात आणि नंतर मगच मुख्य जो प्रकरण आहे, मुख्य जो विषय आहे ते प्रारंभ केलं जातं.
तिलोय पन्नती तिलोय पन्नतीमधला ग्रंथ आहे.
सहा प्रकार कोणते सांगितले एकदा परत सांगा ना.
बरोबर? हा, मंगल, निमित्त,
मंगल, निमित्त,
मंगल,
निमित्त,
परिमाण, नाम आणि कर्ता.
हेतू.
निमित्त,
हेतू,
हं.
हेतू,
प्रमाण,
प्रमाण.
हम्म
हा, मंगल, हेतू,
नाव आणि नाव आणि कर्ता.
नाव, नाव ना,
हम्म, नाव.
करता. हे काय झाले? सहा काय झाले ह्या?
हे सहा प्रकारानं ग्रंथ, हे सहा प्रकार झाले. सांगण्या कुठलाही ग्रंथ सुरुवात करत असताना ह्या सहा प्रकारांना सांगितले, सहा प्रकार सांगितले जातात अगोदर, मगच ग्रंथाला सुरुवात केली जाते. आता ह्याचा जे खुलासा आहे ते आपण उद्या बघू,
हं.
हा,
वेळ झालेली आहे ना.
हेतू म्हणजे अ, निमित्त का उद्देश?
कारण, हेतू, उद्देश.
नाही नाही, उद्देश. हेतू म्हणजे उद्देश.